बंजारा समाजाचे धर्मगुरू संत श्रीमंत सेवालाल महाराज यांची जयंती पंधरा फेब्रुवारी रोजी जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सावरगाव तांडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये राष्ट्रीय संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच गणेश पवार, उपसरपंच आसाराम राठोड, माजी सरपंच नामदेव पवार आणि माजी सरपंच कोंडीराम राठोड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पी आर मंदे यांच्यासह जवंजाळ ओ आर आणि कर्डिले बी डी हे उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि संत सेवालाल महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. यावेळी बोलताना मुख्याध्यापक पी आर मंदे म्हणाले की महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे. महाराष्ट्राच्या मातीला जसा पराक्रमाचा वारसा आहे तसाच संतांच्या विचारांचा गंधही आहे. या भूमीमध्ये अनेक जाती धर्मातील साधुसंत, प्रबोधनकार, कीर्तनकार यांनी जन्म घेतला. महाराष्ट्राची जडणघडणच मुळी संतांच्या विचारातून झालेली आहे. त्यांच्या शिकवणीमुळेच आज संपूर्ण समाज गुण्या गोविंदाने नांदतो आहे. दरम्यान यावेळी तांड्यातील ज्येष्ठ नागरिक मंडळी आणि इतर महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.